महाराष्ट्राचं मन आज निशब्द आहे. तमाम महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेचं मन हेलावलं. एवढी क्रूर हत्या स्वर्गीय संतोष देशमुख यांची झालेली आहे. या हत्येमध्ये या राज्याचा मंत्री धनंजय मुंडे हा प्रमुख सूत्रधार आहे आणि त्याचा आज राजीनामा घेतला आहे. म्हणजे आरोपपत्र कोर्टात गेल्यावर हे कटकारस्थान सरकार रचतंय. सरकारवर आमचा आरोप आहे, नाहीतर धनंजय मुंडेला महाराष्ट्रात फिरू देणार नाही जोपर्यंत त्याला 302चा प्रमुख आरोपी करणार नाही तोपर्यंत त्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही. सरकारला विनंती आहे, लोकांच्या भावना तीव्र आहेत, तुम्ही समजून घ्या आम्ही मुक्का करतोय. सरकारला आव्हान आहे, जोपर्यंत धनंजय मुंडे या हत्याकांडातला प्रमुख आरोपी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. हे आंदोलनाची सुरुवात आज मूक आंदोलनाला आहे. आज बीड बंद आहे, उद्या लातूर बंद आहे. अशी वेळ महाराष्ट्रात येऊ नये. सरकारने लवकरात लवकर त्याची आमदारकी रद्द करावी व त्याला 302 हत्याकांडातला प्रमुख आरोपी करावे अशी सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याची मागणी आहे.
धनंजय मुंडे यांनी जो मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा सुपूर्द केला आहे त्यात त्यांनी आरोप
संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर 3 महिन्यानंतर मंत्री धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला आहे. हा राजीनामा दिलेला नसून काल जे फोटो व्हिडिओ व्हायरल झाले, ज्या प्रकारचे अमानुष कृत्य महाराष्ट्रातील जनतेसमोर आलं, त्यानंतर धनंजय मुंडेला राजीनामा द्यायला या महाराष्ट्रातील जनतेनं भाग पाडलंय. हा महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेच्या लढ्याचं यश आहे. कुठल्याही मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यामुळं धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलेला नाही. आणि आजच्या राजीनाम्यामध्ये ज्या पद्धतीची भाषा त्यांनी वापरली आहे ती मगरुरीचे, मस्तवालपणाचे, क्रूर, नालायक, नीच, हैवान या शब्दालाही लाज वाटेल अशा पद्धतीने ती हत्या झालेली आहे. आणि हत्या आणि बीडमधील एकूणच गुन्हेगारीचा आश्रयदाता धनंजय मुंडे, संपूर्ण जगामध्ये महाराष्ट्राची बदनामी हा धनंजय मुंडेमुळे होत आहे. असा माणूस राजकारणात समाजात वावरायच्या लायकीचा नाही आहे. याची राजीनामा देण्याऐवजी त्याला मंत्रिमंडळातून लात मारून हाकलून देणं मुख्यमंत्र्यांना शोभलं असतं. आताही वेळ गेलेली नाही. त्याची आमदारकी रद्द करा, त्याच्यावर 302चा गुन्हा दाखल करा आणि यापुढं अशा पद्धतीचं कृत्य करायला कुणीही धजावणार नाही. अशा पद्धतीने या फास्ट ट्रॅकमध्ये खटला चालवून सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा सगळ्या लोकांची मागणी आहे. आरोपी कुठल्या जातीचे आहेत आणि संतोष देशमुख कुठल्या जातीचा आहे यापेक्षा देखील जास्त महत्त्वाचा हा माणुसकीवर झालेला हल्ला आहे. मानवतेला काळीमा फासणारी गोष्ट आहे. संतोष देशमुख ज्या लोकांसाठी भांडायला गेले होते ते लोक दलित समाजातील होते. मानवतेसाठी संतोष देशमुखांनी दिलेला हा लढा आहे. ज्याच्या ज्याच्यामध्ये माणुसकी शिल्लक आहे.